नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या चॅनलवरती मी पालेभाज्यांच्या रेसिपीजची सिरीज चालू केलेली आहे. ज्यांचं नवीन लग्न झालं आहे त्या मैत्रिणींसाठी, शिवाय जे नवीन नवीन स्वयंपाक शिकतात त्यांना पालेभाजी करता येत नाही त्यांच्यासाठी मी या रेसिपी घेऊन आलेली आहे. आधी आपण मेथीची भाजी कशी करायची ते बघितले, नंतर लाल माठाची भाजीसुद्धा बघितली आणि आज आपण पालकची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. अतिशय चवदार होते ही भाजी, तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. चला तर मग मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. पण हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. इथे बघा एक पालकची गड्डी मी घेतलेली आहे निवडून, ती धुवूनसुद्धा घेतलेली आहे. त्याचबरोबर एक बटाटाही इथे घेतलेला आहे साल काढून. आपण पालकच्या भाजीमध्ये बटाटासुद्धा टाकणार आहोत. लसूण घेतलेला आहे 12 ते 15 पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, त्याचबरोबर एक टोमॅटोही घेतलेला आहे. आलं आणि लसणाचा ठेचा आपण बनवून घेणार आहोत. सगळ्यात आधी इथे मी छोटासा खलबत्ता घेतलेला आहे, त्यामध्ये लसूण आणि मिरची टाकून घेते आणि ओबडधोबड अशी कुटून घेते. पालेभाज्या म्हटलं की मिरची आणि लसूण याचा ठेचा वापरायचा, याने पालेभाज्यांची चव अगदी मस्त होते. हिरव्या मिरचीचा ठेचा कुटून झाल्यानंतर आपण इथे बटाटा आणि पालक चिरायला घेऊया. बटाट्याच्या आपण मध्यम साईजच्या फोडी करून घेणार आहोत आणि नंतर पालक बारीक चिरून घेणार आहोत. बटाटा चिरून झालेला आहे, आता आपण पालकसुद्धा चिरून घेऊया. पालकही अगदी छान बारीक असा मी चिरून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. मी आधी पालकची पानं धुवून ठेवली होती आणि नंतर ती बारीक चिरून घेतलेली आहे. बटाटा आणि पालक चिरून झालेला आहे. चला तर मग आता आपण भाजी करायला घेऊया. यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण 1.5 चमचा तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मोहरी टाकूया. अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरेसुद्धा टाकूया. आता आपण एक बारीक चिरून घेतलेला कांदा याच्यामध्ये टाकून घेऊया. कांदा आपण तेलामध्ये चांगला परतून घेऊया. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा टाकणार आहोत. कांदा आता परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता हलका गुलाबी कलर याला आलेला आहे. जास्त जाळायचाही नाही आहे कांदा. आता मी याच्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. आता टोमॅटोही आपण परतून घेऊया मऊ होईपर्यंत. कुठलीही पालेभाजी करताना कांदा जास्त जाळायचा नाही, नाहीतर त्याची चव कडसर होते. त्यामुळे कांदा थोडासा आपण बदामी कलर येईपर्यंतच भाजायचा आहे. आता मी याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून घेते. टोमॅटोही मऊ होईपर्यंत परतून घेतलेला आहे आणि आता हिरवी मिरचीचा ठेचासुद्धा आपण छान परतून घेऊया.
कांदा आणि टोमॅटोही छान परतून झालेला आहे, त्याचबरोबर मिरची आणि लसूणही आपण परतलेला आहे. आता मी याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकते. त्याचबरोबर अर्धा चमचा आपण धने पावडर टाकूया याच्यामध्ये. घरगुती लाल तिखटसुद्धा मी याच्यामध्ये टाकणार आहे. अर्धा चमचा घरगुती लाल तिखट मसाला टाकलेला आहे. आता हे मसाले आपण चांगले परतून घेऊया. कोरडे मसाले हे लगेचच जळतात, त्यामुळे 2 मिनिटे फक्त हे मसाले मी परतणार आहे की नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. मसाला परतून झालेला आहे. आता थोडंसं पाणी टाकूया. अगदी अर्धी वाटी पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपण कांदा, टोमॅटो, त्याचबरोबर हे मसाले जे टाकले आहेत ना कोरडे, तेही चांगले शिजवून घेऊया. मसाला चांगला शिजलेला आहे, त्याला तेलही सुटलेलं आहे आणि खूप सुंदर सुगंध येतो आहे. मसाला चांगला शिजल्यानंतर आपण याच्यामध्ये बटाटा आणि पालक टाकून घेऊया. बटाटासुद्धा पटकन शिजतो, त्याचबरोबर पालकही शिजायला वेळ लागत नाही. 6 ते 7 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होऊन जाते. या मसाल्यामध्ये आणि तेलामध्ये बटाटा आणि पालक परतून घेऊया. छान परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता मी चवीनुसार मीठ याच्यामध्ये टाकते आहे. कुठलीही पालेभाजी आधी परतून घ्यायची म्हणजे ती कमी होते आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे मिठाचा अंदाज अगदी बरोबर येतो आपल्याला. बघा पालक किती कमी झालेली आहे परतल्यानंतर. चवीनुसार मीठ टाकून झाल्यानंतर मीठ चांगलं मिक्स करायचं आणि झाकण ठेवायचं आहे याच्यावरती आणि 5 ते 6 मिनिटे ही भाजी शिजवून घ्यायची आहे. याच्यामध्ये मी पाणी नाही टाकणार, कारण पालकलाही स्वतःचं पाणी सुटतं, त्यामुळे पालक आणि बटाटा हा लगेचच शिजतो. 6 मिनिटानंतर आपण बघू शकता पालक मस्त शिजलेला आहे. आता बटाटा शिजला आहे का तेही आपण बघूया. गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवली होती मी आणि झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेतलेली आहे. 6 ते 7 मिनिटांमध्ये अगदी छान शिजते ही भाजी. आता बटाटा शिजला आहे का ते पण आपण बघून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता पाणी न टाकता गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवून ही भाजी शिजलेली आहे मस्त अशी आणि गरमागरम बटाटा पालकची भाजी तयार झालेली आहे. ती आपण काढून घेऊया बशीमध्ये. आणि तुम्ही बघू शकता कलरही अप्रतिम आलेला आहे आणि खायला इतकी स्वादिष्ट लागते ना ही भाजी. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर मस्त गरमागरम पालकची भाजी तयार झालेली आहे. ही तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबरही छान लागते, त्याचबरोबर भाताबरोबर तोंडी लावायलाही खाऊ शकता. अगदी भन्नाट चवीची ही भाजी होते, तुम्ही या पद्धतीने नक्की करा. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची ही पालकच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण आपण सर्व पालेभाज्यांची सिरीज बघणार आहोत आपल्या चॅनलवरती. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.